नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आनंदी काकी चंदूकाका जगताप या पहिल्या फेरीतच तेराशे त्र्याऐंशी मतांनी आघाडीवर होत्या. मात्र त्यानंतरच्या तीनही फेरीमध्ये सचिन भोंगळे यांनी अल्पशी आघाडी घेतल्याचा मतदानाच्या आकडेवरून पाहावयास मिळते. परंतु पहिल्या फेरीतच आनंदी काकींनी मोठी लीड दिल्यामुळे हे लीड सचिन भोंगळे यांना शेवटपर्यंत तुटलेले नाही. आनंदी काकी जगताप यांना पहिल्या फेरीमध्ये एकूण चार हजार एकशे ब्याऐंशी मते मिळाली, तर सचिन भोंगळे यांना पहिल्या फेरीमध्ये फक्त दोन हजार सातशे नव्याण्णव मते मिळाली. एकूण तीन एक हजार तीनशे त्र्याऐंशी मतांची आघाडी आनंदी काकींनी भरभक्कमपणे पहिल्या फेरीतीचा घेतलेली दिसून येते. विशेषतः टेबल क्रमांक चार या ताथेवाडीच्या टेबलाने आनंदी काकांना सातशे पंचावन्न मते दिली, तर सचिन भोंगळे यांना फक्त एकोणचाळीस मते पडलेली आहेत. या एका टेबलावरच आनंदी काकींना सातशे सोळा मतांची आघाडी मिळालेली आहे. याशिवाय टेबल क्रमांक सहामध्ये एकशे सत्त्याण्णव मताची आघाडी मिळाली, तर टेबल क्रमांक अकरामध्ये पहिल्या फेरीतच दोनशे सत्तेचाळीस मतांची आघाडी मिळाली. अशा प्रकारे पहिल्या फेरीत भरभक्कम आघाडी मिळाल्यामुळे आनंदी काकांचा विजय सुकर झालेला पाहावयास मिळतो. फेरी क्रमांक दोन मध्ये आनंदी काकींना तीन हजार दोनशे तेवीस मते मिळाली, तर सचिन शेठ भोंगळे यांना बत्तीसशे तीन हजार दोनशे एकोणऐंशी मते मिळाली. यामध्ये देखील टेबल क्रमांक अकरामध्ये आनंदी काकींना तीनशे साठ मते मिळाली, तर सचिन भोंगळे यांना एकशे एक्क्याऐंशी मते मिळाली.
साधारणपणे एकशे एकोणऐंशी मतांची आघाडी टेबल क्रमांक अकराने पुन्हा दिलेली दिसते. फेरी क्रमांक तीन मध्ये आनंदी काकी जगताप यांना दोन हजार सातशे चार मते मिळाली, तर सचिन भोंगळे यांना दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी मते मिळालेली आहेत. यामध्ये पुन्हा टेबल क्रमांक सहाने आनंदी काकींना एकशे शहाण्णव मतांची आघाडी दिलेली आहे. आनंदी काकींना तीनशे एकोणपन्नास मते मिळाली, तर सचिन भोंगळे यांना फक्त एकशे त्रेपन्न मतं मिळालेली आहेत. या उलट टेबल क्रमांक पाच मध्ये मात्र सचिन भोंगळे यांनी भरभक्कम तीनशे मतांची आघाडी घेतलेली नव्हती. सचिन भोंगळे यांना पाचशे तेवीस मते मिळाली, तर आनंदी काकी जगताप यांना दोनशे तेवीस मते मिळालेली आहेत. टेबल क्रमांक चार मध्ये फेरी क्रमांक चार मध्ये आनंदी काकी जगताप यांना बाराशे त्रेपन्न मते मते मिळालेली आहेत, तर सचिन भोंगळे यांना चौदाशे नऊ मते मिळालेली आहेत. यामध्ये देखील टेबल क्रमांक अकरा मध्ये सचिन भोंगळे यांनी एकशे चौऱ्याऐंशी मतांची आघाडी घेतलेली आहे. टेबल क्रमांक अकरा मध्ये सचिन भोंगळे यांना दोनशे नव्याण्णव मते मिळाली, तर आनंदी काकी जगताप यांना फक्त एकशे पंधरा मते मिळालेली आहेत. याशिवाय टेबल क्रमांक पाच मध्ये देखील सचिन भोंगळे यांनी एकशे एकोणनव्वद मतांची आघाडी घेतलेली आहे. सचिन भोंगळे यांना चारशे एकोणपन्नास मते मिळाली, तर आनंदी काकी जगताप यांना दोनशे साठ मते मिळालेली आहेत. अशा प्रकारे पहिल्या फेरीत भरभक्कम आघाडी घेतल्यामुळे आनंदी काकी जगताप यांचा विजय सुकर झालेला दिसून येतो. बहुतेक इतर प्रत्येक टेबलवर साधारणपणे चुरशीची लढत झालेली पाहावयास मिळते. धन्यवाद.